27 ऑक्टोबर 2025, सोमवारचं भाग्यवान दैनिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. चला जाणून घेऊया 27 ऑक्टोबर सोमवारचं लकी राशी भविष्य. आज कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी आहे. आजचे अधिदेव आहेत भगवान शिव आणि सूर्यदेव. चंद्र धनु राशीत भ्रमण करणार आहे आणि गुरु त्याच राशीत विराजमान असल्याने हंस राजयोग तयार होईल. त्याचबरोबर मंगळ वृश्चिक राशीत प्रवेश करून रुचक राजयोग घडवेल. म्हणजेच आज दोन राजयोगांचा प्रभाव असेल. मूल उपरांत पूर्वाषाढा नक्षत्रात सर्वार्थ सिद्धियोग आणि रवियोग देखील निर्माण होईल. आजचा दिवस विशेषतः मेष, मिथुन, कन्या, वृश्चिक आणि मकर राशींसाठी भाग्यशाली आहे. मेष, आरोग्याची काळजी घ्या. धार्मिक कार्यात सहभागी लाभदायक ठरेल. कोणाकडून वाहन घेऊन चालवू नका. वृषभ, घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. अनोळखी लोकांपासून अंतर ठेवा. मिथुन, सामाजिक सन्मान वाढेल, पण खर्च नियंत्रणात ठेवा. वाहन सावधपणे चालवा. कर्क, नवीन लाभाची शक्यता आहे. जीवनसाथी नाराज असतील तर त्यांना समजून घ्या. शेअर मार्केटमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक करा. सिंहा, प्रमोशनची संधी आणि आनंददायी प्रवासाचा योग आहे. जुन्या मित्राशी भेट मन प्रसन्न करेल. कन्या, महत्त्वाचे निर्णय शांतपणे घ्या. नाती जपण्याचा दिवस आहे. दुसऱ्यांच्या बोलण्यात येऊ नका. तुला, शत्रू वाढतील, पण संयम ठेवा आणि पैशाची बचत करा. जुन्या चुका टाळा. वृश्चिक, खर्च वाढतील, पण प्रवासाचा योग उत्तम आहे. वादविवाद टाळा आणि संयम ठेवा. धनु, महत्त्वाचं काम पूर्ण होईल. धार्मिक कार्यात सहभाग घ्या. आरोग्य आणि अन्नावर लक्ष द्या. मकर, नवीन लोकांशी भेट लाभदायक ठरेल. दानधर्माची प्रेरणा मिळेल. ऐक्यू गोष्टींवर विश्वास ठेवू नका. कुंभ, करिअरमध्ये उंच भरारी घेण्याचा दिवस आहे. विवाहातील अडथळे दूर होतील. मालमत्तेचे व्यवहार आज शुभ ठरतील. मीन, कौटुंबिक सौख्य आणि आर्थिक प्रगतीचा दिवस आहे. जुने गिले शिकवे मिटतील. आज दोन शुभ राजयोग हंस आणि रुचक आपल्यासाठी नवे मार्ग उघडत आहेत. पुढच्या भागात पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर.